राज्यामधील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यामधील सर्व बाजार समितीमध्ये आजच्या दिवशी कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी आता आज जाहीर झाले असून सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वाधिक तीन हजार तीनशे रुपयांचा बाजारभाव मिळतोय. कांद्याच्या सरासरी भावात पुन्हा एकदा वाढ सुरू झाली असून सध्या कांद्याला अठराशे ते पंचवीसशे रुपयाच्या दरम्यान सरासरी बाजारभाव मिळतोय. बांगलादेशमधून पुन्हा एकदा भारतीय कांद्याला मागणी आता वाढलेली आहे. सोलापूर बाजार समितीसोबत त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, लासलगाव बाजार समिती असेल, कळवण असेल, सटाणा असेल, संगमनेर बाजार समिती असेल, यासोबतच त्या ठिकाणी पुण्याचं गुलटेकडी मार्केट असेल, मुंबईचं वाशी मार्केट असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय दर मिळतोय ते आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय बाजारभाव मिळतोय. शेतकरी बंधूंनो, पहिली बाजार समिती आहे त्या ठिकाणी कोल्हापूर. आवक झाले पाच हजार अठ्ठ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय पाचशे रुपये, सर्वाधिक दर मिळतोय आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची सर्वात महत्त्वाची बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी मुंबईचं वाशी मार्केट. आवक झाली बघा नऊ हजार चारशे पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतो एक हजार रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय आज मुंबई बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे उन्हाळा कांदा. यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर. आवक झाली बघा शेहेचाळीस हजार एकशे एकोणतीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय शंभर रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय आज सोलापूर बाजार समितीमध्ये एक नंबर एकच्या कांद्याला तेहतीसशे रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे लाल कांदा. यापुढील बाजार समिती आहे मनमाड. आवक झाली बघा नऊशे क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीनशे रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय आज मनमाडा बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार तीनशे छत्तीस रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे लाल कांदा. यापुढील बाजार समिती बघा चंद्रपूर. आवक झाली बघा दोनशे सत्तावन्न क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय एक हजार रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतो आज चंद्रपूर कांदा मार्केटमध्ये कांद्याला दोन हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे लाल कांदा. यापुढील बाजार समिती आहे बघा राहुरी अहिल्यानगर. आवक झाली बघा सात हजार तीनशे पासष्ट क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीनशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज राहुरी बाजार समितीमध्ये लाल कांद्याला पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी नागपूर. आवक झाली बघा दोन हजार चारशे चाळीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतो एक हजार पाचशे रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतो आज नागपूर बाजार समितीमध्ये कांद्याला पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे लाल कांदा. यानंतरची बाजार समिती आहे लासलगाव. आवक झाले बघा नऊ हजार आठशे अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय सातशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज लासलगाव विंचूर बाजार समितीमध्ये कांद्याला तेवीसशे रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे लाल कांदा. यापुढील बाजार समिती आहे कळवण नाशिक. आवक झाले बघा दोन हजार पाचशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर मिळतो दोनशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतो आज कळवण बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे उन्हाळा कांदा. यानंतरची बाजार समिती आहे अमरावती. आवक झाले बघा चारशे आठ क्विंटल, कमीत कमी दर मिळतो एक हजार रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतो आज अमरावती बाजार समितीमध्ये कांद्याला सत्तावीसशे रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे लाल कांदा.